So hey guys, welcome back to my channel. I am Arya.
Voice
नमस्कार, तुमचा अ, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज अ, मला टॉपिक भेटला आहे आणि आणि <laughs> टॉपिक नाही भेटलं म्हणजे असा ब्लॉग करायला लागला मी.
टॉपिक भेटला.
अँड आता तुम्हाला वीकली व्लॉग्स बघायला भेटणार आहे.
जर करू शकते तरच प्रॉमिस दे.
ऑफकोर्स मी करणार आहे, कारण की आता मला जरा समजलं आहे की व्लॉग्स करणं कितना ज़रूरी है, इसलिए मी र- आता वीकली व्लॉग्स करायचं ठरवलं आहे. सो आणि हे मी करून क करणार आहे. ऑफकोर्स तुम्हाला वीकला व्लॉग दिसणार एक कि शॉर्ट्स नाही तर व्लॉग, या दोनामधला एक तर तुम्हाला काहीतरी दिसणार वीकली. सो अँड आता वाजले,
हे काय होतं? हे काय होतं?
ये ना तू पण ये. अँड आता वाजलेत, किती वाजलेत? अं, किती वाजलेत तू सांग ना, किती वाजलेत? हां, आणि आणि गाईज, आता माझा ट्युशनला जायचा टाइम झालाय. तू बोल ब्लॉगमध्ये. अरे हां हां तर आता माझा ट्युशनला जायचा टाईम झाला आहे, मीन्स साडेतीनला ट्युशन आहे माझा.
थांब, टू एटीन.
अँड आता मी रेडी होणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला दाखवते की मला माझी एक बॉटल मम्मीनी तोडली, म्हणजे मम्मीचा धक्का लागला आणि ती माझी बॉटल पडली. त्याच्यावर मी एवढी रडत होती, बट त्या एक बॉटल फुटण्यामुळे चार चार बॉटल मिळाल्यात मला, चार चार. ते तुम्हाला ओ गाईज, ही बघा, ही बॉटल दीदीची जी ब्लॅक आहे, ही जी बॉटल. आणि अजून एक बॉटल, ही बॉटल पण ही बॉटल पण दीदीची ही जी आहे. आणि तुम्ही जरा पसारा इग्नोर करा, कारण की आम्ही जो पसारा असतो तो साफ नाही करत. मी करते तरी,
अरे
दीदी तर दीदी तर काहीच नाही करत.
खोटं नको बोलू. Shut up.
काय शटअप?
सगळं मी करते रूम मधलं, कुठं काही पण काय बोलते.
गाईज, दोनदा तीनदा कबोर्ड मी लावलाय.
कबोर्ड का वॉर्डरोब?
वॉर्ड्रोब, सॉरी, कबोर्ड बोलते, वॉर्ड्रोब मी लावलाय आणि वरही बोलते. आणि ते फक्त फक्त ते दिवशी वॉर्ड्रोब लावलेला आपण दोघींनी.
हे मी करू शकते. कुठं शटअप, काही खोटं बोलते.
आणि हे दोन माझे बॉटल्स, हे बघा, ही माझी क्यूटशी बॉटल मायकप आणि हे बॉटल्स अजून आहेत. अँड आता मी क्लासची जाण्याची तयारी करते आणि तू साफ करत जा, खूप पसारा पडलाय. हे बघा, इकडे पसारा, इकडे किती पसारा. तो टेडी बघ माझा. गायज, मी आता घरी जाऊन आली आहे. सॉरी, घरी जाऊन आली आहे बोलते, मी जाऊन आली आहे ट्युशनवरून, तुम्ही बघू शकता. आता फेस वॉश केलं, मीन्स फेस वॉश लावून नाही केलं, तोंड धुतलं आहे मी. अँड दीदी झोपली आहे. आली मी. भाई काय झालं माझ्या ट्युशनमध्ये, डायग्राम माझी रॉंग होती, बट ते एकमेकांना इंटरसेक्ट झालेले. सर बोलतायत की डायग्राम रॉंग आहे तुझी, पण ते दोघांना इंटरसेक्ट कसे काय होतील मला सांगा. तर बोलतात डायग्राम रॉंग आहे आणि तरी पण इंटरसेक्ट. सर बोलतात जाम भारी काम केलंय, चुना लावलंयस भारी. मी बोलले सर तुम सर माझ्या समोर बसलेले आणि सरांसमोर केलं मी सगळं, तरी पण सर बोलताय डायग्राम रॉंग. मी व्यवस्थित काढले ना, एकदम इंटरसेक्ट वगैरे झालेलं आहे, डायग्राम रॉंग होती. आता डायग्राम रॉंग होती तर मग इंटरसेक्ट पण नसतं झालं एकमेकांना, करेक्ट आहे का नाही? कमेंट सेक्शनमध्ये सांगा यार, कसं काय होऊ शकतं. अँड आता दीदी उठल्यावर मग दाखवते. अँड आता मम्मीने भाकरी करायला घेतली आहे. आता मला भूक लागले, काहीतरी खाते मी, बघू काय आहे का खायला आणि तुम्हाला दाखवते मी काय खाणार आहे. आता खाते, खूप भूक लागली मला. सो गाईज, आता मी इथे स्टडी करायला लावला आहे. माझा पाऊच फुल भरलेला आहे. पेन तर तीन चार आहेत, पेन्सिल तर भरपूर आहेत, तीन चार पेन्सिल आहेत. अँड दो तीन इरेजर, दोन शार्पनर आणि दोन राऊंडर. एवढं मी सगळं भरून ठेवलं याच्यामध्ये. कधी कधी संपला नाही तर दुसरं लागतं. आता मी इथे जॉग्रफी लिहायला घेतलं आहे. सो आता जॉग्रफीचं लिहिते, कारण की आम्हाला जॉग्रफीच्या नोट्स कंप्लीट करायला सांगितलेत म्हणून, कारण की आम्हाला टीचर नाही आहे जॉग्रफीला. सो आता कंप्लीट करते आणि मग भेटते तुम्हाला. गाईज, तर दीदी म्हणजे तर दीदीने मला एक ट्रिक सांगितली, ज्याच्याने आन्सर्स असे क्विकली लर्न होतात, असे असे चुटकीमध्ये लर्न होतात आणि ते परत आपल्याला लर्न करायची पण गरज नाही लागत. असे दीदीने आन्सर्स म्हणजे मला ट्रिक सांगितली. सो काय करायचं माहिती आहे का, जे म्हणजे फर्स्ट लेसन आहे ना आमचं, living world and classification micro, तर त्याच्यामधले कॅरेक्टरिस्टिक्स दिलेत. सो दीदी बोलते त्याचे नोट्स बनवायचे आणि नोट्स बनवता बनवता लर्न पण करायचे आणि ते मला लर्न द्यायला यायचे तू. आणि आता मी तिला दोन पेज दिलेत लर्न, ते लिहून ते लिहून. सो हे बघा ट्रिक काय आहे, इथे आपण इथे खूप मोठे मोठे दिलेले असतात नाही.